सत्यनारायण महाराज की जय. आज मी घेऊन आले सत्यनारायण प्रसाद. सगळं साहित्य मी सव्वा कप घेतलेलं आहे, पण तरीसुद्धा मी तुम्हाला वजनावरती सुद्धा दाखवत आहे. मी एक वाटी घेतली होती आणि त्याच वाटीने सव्वा वाटी सगळं प्रमाण घेतलेलं आहे. सव्वा वाटी घेतलेला आहे रवा. रवा घेताना हा रेग्युलर मीडियम साईजचा रवा आहे जो तुम्ही उपम्यासाठी वापरतात. त्याच वाटीने बरोबर सव्वा वाटी मी घेतलेला आहे साखर. वजनावरती बघाल तर रव्यापेक्षा साखर ही थोडी कायम जास्त भरते. त्याच्यानंतर त्याच वाटीने मी घेतलेलं आहे तूप. आता तूप हे घट्ट होतं, त्याच्यामुळे मी एक वाटी तूप घेतलेलं आहे, कारण जेव्हा तूप हे वितळतं त्याची सव्वा वाटी होते, त्याच्यामुळे तूप घट्ट एक वाटी घेतलेलं आहे. जर तुम्ही तूप वितळून घेणार असाल तर सव्वा वाटी घ्या. त्याच वाटीने तीन वाट्या मी घेतलेलं आहे दूध, म्हणजे एका वाटीला तीन कप हे आपलं प्रमाण आहे, म्हणून एका वाटीचं तीन वाट्या दूध आहे. आणि त्याच वाटीने एक वाटी मी घेतलेलं आहे साधं पाणी, म्हणजे एका वाटीसाठी तीन वाटी हे आपलं प्रमाण लक्षात ठेवा. आणि पाव वाटीसाठी म्हणून पाऊण वाटी घेतलेला आहे. थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेलं आहे, जायफळ वेलची पावडर आणि सव्वा इथे मी घेतलेला आहे केळं. दोन केळी व्हिडिओमध्ये दाखवले, पण घेताना सव्वा केळंच घेतलं होतं. सत्यनारायणचा प्रसाद जो आहे हा कायम सव्वा पटीने केला जातो. सव्वा वाटी, सव्वा पेला, सव्वा किलो या पद्धतीने हा केला जातो. जी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे ती साधारणपणे तीस ते पस्तीस लोकांना पुरेशी होते. तुपामध्ये पहिल्यांदा रवा आपल्याला खमंग परतून घ्यायचा आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, मी जेव्हा पण जेवण करते किंवा हे जे परतण्याची क्रिया करते, माझा गॅस हा अतिशय मंद गॅसवरती असतो. मंद गॅसवरती खरपूस जर तुम्ही रवा भाजलात ना, अख्ख्या घरामध्ये असा मस्त सुगंध दरवळतो, मन प्रसन्न होतं. स्वामींच्या कृपेने हा प्रसाद अप्रतिम झालेला आहे. रवा आपल्याला मंदच परतून घ्यायचा आहे, मंद आचेवरती थोडासा आपण त्याचा रंग बदलेपर्यंत परतून घेणार आहोत. हलकासा जेव्हा तो ब्राउनिश कलर तयार होतो ना आपला, तो कलरवरती रवा परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी सव्वा जे तूप घेतलं होतं त्याच्यातलं थोडंसं आधी घातलं होतं, थोडा रवा भाजून घातला, परत थोडंसं तूप टाकलेलं आहे. असं तूप थोडं थोडं टाकत टाकतच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. बघा, रव्याचा रंग व्हायला सुरुवात झालेली आहे. जेव्हा रव्याचा रंग हा थोडासा बदलेल त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये केळं घालणार आहोत. सुरुवातीला केळं जर घातलं ना तर तुमच्या जर कढई असते त्याला रवा हा चिटकून जातो, त्याच्यामुळे आधी रवा खमंग परतून घ्या आणि मग केळाचे काप टाका. ड्रायफ्रूट पण टाकलेले आहेत. मी ह्याच्यामध्ये मनुका ज्या आहेत ना या कायम शेवटला घालते, पण तुमच्यावरती आहे, जर तुम्हाला मनुका आधी घालायच्या असतील तरीसुद्धा घालू शकतात. फक्त मनुका आहेत या थोड्याशा कलर चेंज होतात, ब्राउनिश होतात, म्हणून कायम मी बेदाणे शेवटला घालते. सगळं खमंग परतून झाल्यानंतर दूधसुद्धा गरम केलं होतं, ते दूध ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. दूध आणि पाणी हे ग कडकडीत गरम करूनच टाकायचं आहे. नीट ढवळून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मंद आचेवरती आहे. झाकून साधारणपणे मी दहा मिनटं ठेवलं होतं.
आपल्याला दोन ते तीन वाफा काढायच्या आहेत. जेव्हा आपण ह्या दहा मिनटं झाकून ठेवणार ना, मध्ये एकदा उघडून घ्या, चमच्याने सगळं ढवळून घ्या आणि परत वाफ काढा. चांगली दणदणीत वाफ आली पाहिजे, म्हणजे रवा असा मस्त फुलतो. रवा एकदा फुलल्यानंतर आपण त्याच्यामध्ये साखर घालणार आहोत. साखरसुद्धा सव्वा वाटीने घेतलेला आहे. सगळं प्रमाण मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. जायफळ वेलची पावडर एक टेबलस्पून घेतलेला आहे. थोडंसं तूप मी जे बाकी ठेवलं होतं ना ते मी आता परत ॲड करणार आहे. आधी साखर सगळी मिक्स करून घेऊया, परत झाकून ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला मंद आचेवरती ठेवून द्यायचं आहे. परत परत आपण याला हलवणार आहोत. पंधरा ते वीस मिनटं एकत्र झाकून नाही ठेवायचं आहे, मध्ये एकदा उघडायचं आहे, परत सगळं ढवळून घ्यायचं आहे, परत झाकून ठेवायचं आहे. जे तूप उरून ठेवलं होतं ते परत आपल्याला थोडंसं वरतून टाकायचं आहे. अप्रतिम असा हा सत्यनारायण पूजेचा महाप्रसाद तयार होतो. जे माझे नवीन मित्रमैत्रिणी आहेत हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठी शेअर केलेला आहे. खूप सोप्या पद्धतीने शेअर केलेला आहे. जेव्हा पण तुम्ही जास्त प्रमाणामध्ये करतात याच पद्धतीने तुम्ही त्याला वाढवू शकतात. सगळ्यात सोपं प्रमाण सांगायचं तर सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी साखर आणि सव्वा वाटी आपण घेतला रवा आणि त्याच्या तीन पट आपण घेतलं होतं इथे दूध आणि पाण्याचे मिश्रण. शेवटला बेदाणे घातलेले आहे, सगळं मिक्स केलेलं आहे. एक तुळशीपत्र आपल्याला टाकायचं आहे. जेव्हा हा प्रसाद तयार होईल त्याच्यामध्ये फक्त आपल्याला एक तुळशीपत्र ठेवून द्यायचं आहे. अप्रतिम असा हा पूजेचा प्रसाद तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे. तयार झाला आहे पूजेसाठी महाप्रसाद. वीस मिनटं स्लो गॅसवरती ठेवलं होतं, सगळं नीट ढवळून घेतलं. वरती तुपाचा एक तवंग येतो, तिथपर्यंत आपण त्याला झाकून ठेवणार आहोत. जे आपण तूप घातलं होतं हळूहळू ते सुटायला सुरुवात होते, म्हणजे आपला शिरा हा परफेक्ट झालेला आहे. बघा किती अप्रतिम झालेला आहे. महाप्रसादाचा तुम्ही सुद्धा लाभ घ्या.